नमस्कार, मी जगदीश देशमुख, जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्ताराने. लालबाग राजाचं विसर्जन करण्यासाठी तब्बल 33 तास लागलेले आहेत. यावरून अनेक गणेश भक्त लालबागचा राजा गणेश मंडळावर नाराज झालेत. सामान्य भक्तांसोबत अरेरावीनं वागणाऱ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांवर देखील बरीच टीका होती आहे. अशा अनेक प्रतिक्रियांपैकी दोन कमेंट आपण आता पाहणार आहोत. पहिली प्रतिक्रिया आहे अभिषेक माझिरे यांची. अभिषेक माझिरे काय म्हणतात ते पाहूया. माझा बाप्पा शेटजीच्या दावणीला बांधला माझ्याच समाज बांधवांनी, असं त्यांनी म्हटलेलं आहे. नाराजी व्यक्त केली आहे. बाप्पा बघतोय ना कसे लाताबुक्क्यांचा प्रसाद देऊन हकलताय तुझ्या दारातून, मलाही पाहायचंय तूही किती काळ अशी परीक्षा पाहणार आहेस आमच्यासारख्या सामान्य भक्तांची, आणि कधी भरणार शंभरी या मस्तवाल श्रीमंतांची, असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरी कमेंट आहे रितेश यांची. आज राजानं दाखवून दिलं की हा मान कोणाचा आहे, हा त्या कार्यकर्त्यांना धडा आहे जे 11 दिवस खूप माजलेले असतात. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान कोळी समाजानं लालबागच्या राजाच्या विसर्जनामध्ये झालेल्या गोंधळावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांची प्रतिक्रिया काय आहे ती पाहूयात.
दरवर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन आपण म्हणजे थाटामाटात आणि आनंदामध्ये होतं, पण या ठिकाणी यावर्षी आपण म्हणतो लालबागच्या राजाच्या विसर्जन काहीसा उशीर झालेला आहे. जो आपण बाप्पाचा विसर्जन म्हणजे लालबागच्या राजाचा जो नेहमी 9-10ला होत असतो, तो यंदा विसर्जन आपण म्हणतो सायंकाळी झालेला आहे. हा उशीर का झालेला आहे? आणि आपल्यासोबत यावेळी कोळी बांधव आहेत जे नेहमी कोळी बांधव आपण म्हणतो तर लालबागच्या राजाचं विसर्जन करत असतात आणि आता हे कोळी बांधव आपल्यासोबत आहे. हा विसर्जन का झाला उशीर, ते आपण त्यांच्याशी विचारा.
आमचे कोळी बांधव, कोळी पोरं तुम्ही बघितलंच असेल की काल की त्या ह्याच्यावरती आम्ही सगळे त्या मूर्तीला घेराव घालून बसलेलो होतो. एवढ्या पाण्यामध्ये की एवढ्या उंच लाटा येत होत्या, पण त्या मूर्तीला कुठलाही धक्का न लावताना लालबागच्या राजाला, कारण का तो आम्हाला पावणारा देव आहे आणि आमच्या ह्याच्यातून आम्ही त्याला विसर्जित करतो.
बाप्पा जर 8 वाजता येत असेल तर आम्ही 10च्या त्या हिशोबाने लावू ताराबा. बरं, आता आम्ही नाहीतर 8 तास तिकडे चोपडे थांबलोच ना, तर 2 तास लेट थांबू, अजून थांबू. भाऊ बोलतात ना 12 का वाजून चालेल, पण तिथं तारावर गणपती चढला की विषय संपला. मग तो कधी 2ला जाऊ दे की 4ला जाऊ दे, त्याचा संबंध काही येत नाही.
पण या ठिकाणी तराफ्यामध्ये पाट बरोबर बसत नव्हता, बाप्पा बरोबर बसत नव्हता, त्यामुळे तराफा पुढे जात नव्हता.
नाही नाही, ताराबापर्यंत गाडी आलीच नाही, बाप्पाची गाडी ताराबावर आलीच नाही.
नाही, असं काहीच नाही, असं कुठलीच गोष्ट नाही.
हा विषय नव्हता की बाबा ताराबाचा त्या नवीन ताराबाचा काही संबंध नाही, विसर्जनाचा ताराबा काही संबंध नाही, फक्त गाडी थोडी रुतली त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
कारण का
पण हा नवीन तराफ्याची गोष्ट आली कुठून, काय कशासाठी?
नाही, ते त्यांनी मंडळाला त्यांनी कोणी स्पॉन्सर केलं असेल किंवा काय केलं असेल ते त्यांचा प्रश्न येतो. आता त्यांनी नवीन केला काय, कधी प्रगती नवीन व्हायला पाहिजे. दरवर्षी भाविक वाढतच जाते त्याच्यावर.
किती पण उशीर झाला तरी यंदा बाप्पाचा विसर्जन उशीर झाला असेल तरी पुढच्या वर्षी बाप्पाचं विसर्जन चांगल्या पद्धतीने करू आणि थाटामाटात करू असं कोळी बांधवांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मनोज जायकर, Jai Maharashtra news, Mumbai.